पालेभाज्या आरोग्यासाठी चांगल्या असतात म्हणून त्या खाव्यात असे कितीही सांगितले तरी पालेभाजीमध्ये असलेली शेपूची भाजी मात्र अनेकजण खायला बघत नाहीत. ती खाल्ल्यानंतर सतत करपट ढेकर येत राहतात. पण केवळ वासामुळे जर तुम्ही भाजी खात नसाल तर तुम्हाला कदाचित शेपूची भाजीचे फायदे माहीत नाहीत. अगदी थोडीशी शेपूची भाजी खाल्ली तर त्याचा फायदा होईल. शेपूच्या भाजीला डिल असे देखील म्हणतात. शेपूची भाजी बाजारात सहज उपलब्ध असते. त्याची पाने अगदी पातळ असतात. ही भाजी बारा महिने उपलब्ध असते. आपण शेपूची भाजी मुगाची डाळ घालून केली जाते. भाकरी किंवा पोळीसोबत ही भाजी खाल्ली जाते. आपण शेपूची भाजी खाण्याचे आरोग्यासाठी फायदे पाहूयात. खूप जणांना पोटाचे विकार असतात, विशेषतः पोट साफ न होण्याची समस्या असते. जर तुम्हाला पोटासंबंधित काही वि विकार असेल तर शेपूची भाजी खायला हवी. पोटाचे विकार यामध्ये पोट साफ न होणे, पोट दुखणे, पोट फुगणे असे त्रास असतील तर तुम्ही आहारात शेपूच्या भाजीचा समावेश करायला हवा. बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर अशा लोकांचे वजन कारण नसताना वाढते. खूप वेळा वजन वाढण्याचे कारण पोट साफ न होणे हे असते. जर तुमचे पोट खराब असेल आणि या कारणामुळे वजन वाढत असेल तर तुम्ही शेपूची भाजी आहारात समाविष्ट करायला हवी. त्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होत असते. हल्लीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना निद्रानाशाचा त्रास असतो. तुम्हाला रात्री झोप लागत नसेल तर तुम्ही शेपूची भाजी हमखास खायला हवी. शेपूमध्ये फ्लेवोनाइड्स आणि व्हिटॅमिन बी हे घटक असतात, जे तुमचे मन आणि मेंदू शांत ठेवण्याचे काम करतात. जर तुमचे मन शांत असेल तर तुम्हाला झोपही चांगली लागते. शेपूची भाजी रोज जेवणात अगदी थोडीशी जरी शेपूची भाजी असेल तर तुम्हाला त्याचा फायदा मिळण्यास मदत होईल. हार्मोनचा सर्वाधिक त्रास हा महिलांना होत असतो. हार्मोन कमी जास्त झाले तर त्याचा परिणाम मासिक पाळीवर होतो. जर तुम्हाला आणि अनियमित मासिक पाळीचा त्रास असेल किंवा तुम्हाला मासिक पाळी येणार असेल तर तुमच्या आहारात शेपूची भाजी असायला हवी, कारण शेपूमध्ये असलेले पोषक तत्वामुळे तुमचे हार्मोन संतुलित राहण्यास मदत होत असते. मासिक पाळीशी निगडीत त्रास तुम्हाला असेल तर तुमच्यासाठी शेपूची भाजी तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. अनेकदा हार्मोनच्या असंतुलनामुळे मासिक पाळीत पोट दुखणे, रक्तस्राव होणे, अनियमित अस असणे असे काही त्रास होऊ लागतात. त्यामुळे मासिक पाळीतला त्रास कमी करण्यासाठी तुम्ही शेपूच्या भाजीचा आहारात समावेश करायला हवा. शेपूची भाजी खाण्याचे फायद्यामध्ये महिलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा फायदा आहे.
हाडांना बळकटी देण्यासाठी फारच फायद्याचे असते. शेपूची भाजीत कॅल्शियम घटक असल्यामुळे शेपूची भाजी फारच फायद्याची ठरत असते. जर तुम्हाला सांधेदुखी असेल तर तुम्ही आहारात शेपूची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने समाविष्ट करायला हवे. हाडांच्या बळकटीस आणण्यासाठी तुम्ही नक्कीच शेपूची भाजी खायला हवे. मधुमेह व्यक्तींना काही भाज्या खाण्याची परवानगी नसते. एखादी भाजी खाताना त्यात साखर बघून त्यांना ती खावी लागते. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही शेपूची भाजी आहारात समावेश करा, त्याचा फायदा होण्यास मदत होईल. पालेभाज्या या पचनासाठी चांगले करण्यासाठी फायद्याचे असतात, त्यामुळे जास्तीत जास्त पालेभाज्या खाण्याचे सांगितले जाते. आ आपली पचनशक्ती चांगली राहण्यासाठी आपण आपल्या आहारात शेपूची भाजी खायला हवी. आपण शेपूची भाजी खाल्ली तर त्याचा फायदा काही दिवसात दिसून येईल. तुम्हाला शेपूची भाजी खाल्ल्यानंतर आले ढेकडं आवडत नसेल तरी पण ती भाजी आपल्याला आहारात समाविष्ट करा, त्यामुळे आपले पोट साफ होण्यास मदत होईल. हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल नियंत्रित असणे गरजेचे असते. तुम्ही हल्ली अनेकांना सर्रास त्रास होणारा म्हणजे तो कोलेस्ट्रॉलचा. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा त्रास होत असेल तर तुम्ही शेपू खायला हवा. शेपूची भाजी खाल्ल्यामुळे वाईट कोलेस्ट्रॉल शरीराला कमी कमी होते आणि शरीरात चांगल्या कोलेस्ट्रॉलची वाढ होते. कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहिले तर तुमचे हृदय हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होत असते. अशा पद्धतीने आपण शेपूची भाजी खाण्याचे अनेक फायदे होत असतात. तरी आपण आपल्या आहारामध्ये शेपूच्या भाजीचा अवश्य समावेश करा.